मला प्रभाग क्रमांक दहा मध्ये नगरपालिका जितके पैसे देईल ना त्याच्यात डबल पैसे मी राजकीय नाही म- शासनाकडून आणण्याची ताकद माझ्यात आहे.
हम्म.
आणि तिथं बिनविरोध चेअरमन पाच वेळेस मी झालेलो आहे.
वा वा.
त्यांना असं ताकद देणारा माणूस नाहीये. त्यांना ताकद देणारा त्यांनी मला ता- मला ताकद दिली ना तर मी ताकदीनं उतरून सगळं या नगराचं प्रभागाचं कामच समाजसेवा करायची आहे. मला कुठल्याही राजकारणाचे काही घेणं नाही आणि कुठल्याही फोटो काढून माझे प- पाठवा आणि मी इकडचा अध्यक्ष आहे तिकडचा अध्यक्ष आहे याच्याशी मला काही घेणं नाही. त्या सगळ्या अध्यक्षांना आणि उपाध्यक्षांना एकदा आपण कॅमेरा समोर घ्या, मी काय काय मदत केलेली आहे. आज काही लोक मी केलं मी केलं उरबडवत आहे, हे साफ चुकीचं आहे. अहो, पाच वर्षामध्ये ह्या प्रभागाचं काम लक्षात येईल. पुढल्या पंचवार्षिकला तुम्ही आज जे बोलतोय हाच व्हिडिओ तुम्ही परत पुढे लावा व्हिडिओ, काय होतं आ- आलं आणि काय झालं आज.
नमस्कार नाशिककरांनो, मी आहे समर आणि तुम्ही पाहतात Mirror Talks. तर आज आपल्यासोबत असे व्यक्ती आहे ज्यांनी बोलून नाही तर काम करून लोकांचा विश्वास मिळवलाय. पंचवीस वर्षाचा प्रशासकीय दांडगा अनुभव, सोबतच शेती ते शहर विकास असा मोठा प्रवास, त्यानंतर प्रभाग क्रमांक दहा मधून भाजपाकडून इच्छुक उमेदवार आपल्या सोबत आहेत Vishwas Appa चिंतामण नागरे. नमस्कार सर, मिरर टॉक्स Mirror Talks मध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
अ, तर अप्पा, आपण थेट प्रश्नांनाच हात घालूयात, कारण हा पॉडकास्ट जो आहे तो जनतेसाठी आहे.
हं. हो.
तर पहिला प्रश्न अप्पा माझ्यासाठी असा आहे की अनेक नेते फक्त निवडणुकीच्या वेळेसच दिसतात, बरोबर?
हो.
तुमचं नाव मात्र वर्षानुवर्ष कामाशी जोडलं गेलेलं आहे. हे काम नेमकं काय आहे याबद्दल थोडक्यात सांगा.
थोडक्यात सांगायचं झालं तर मला मोबाईलचं कधी मी स्क्रिप्ट करून काय किंवा काही व्हॉट्सअपला याला त्याला असं काही केलं आणि दाखवत नाही, ती मला सवयच नाहीये पहिल्यापासून.
हम्म.
कुठं काम केलं, कुठं काही अं, चांगलं काम असलं किंवा कोणाला मदत असणं, काही मंदिरांना मदत असणं किंवा कोणतंही सामाजिक काम करताना कधीच मी फोटो काढला नाही आणि कधीच तो अं, कुठं पाठवला नाही, माध्यमांना कुठं पाठवला नाही.
हम्म. हम्म. हम्म.
फक्त लोकांच्या मनात मी काम करतो हे लोकांना माहिती आहे.
वा वा. मग तुमचा जीवन प्रवास कसा सुरू झाला नेमका?
तुमचं पिंपळगाव बावला गाव, प्रभाग क्रमांक दहा दहा आहे, जे पूर्ण गाव शेत म्हणजे शिवार पिंपळगाव बावला आहे.
हम्म. बरोबर.
यामध्ये आम्ही लहानपणापासून शाळा शिकलो इथं, लहानचे मोठे इथं झालो. नाशिकला मराठा हायस्कूलला शाळेत टाकलं वडिलांनी, तिकडं पण मी अं, शाळेत झाल्यानंतर मी बारावीपर्यंत शिक्षण घेतलं. त्यानंतर मग वडिलांना हातभार लावण्यासाठी मी शेती उद्योगाकडे वळालो. शेतीमध्ये मी त्यावेळेस एक्सपोर्ट केले.
हम्म.
आमच्या भागातून एक्सपोर्ट करणारा पहिला मी होतो.
अरे वा.
दोन हजार सहाला मला उत्तर महाराष्ट्राचा कृषी भूषण पुरस्कार मिळाला.
तो पण माध्यमांनी घेतला, मला माहिती पण नाही. तो असं राजकीय कडून नाही, असं माध्यमांनी त्याचा सर्वे करून तो दिला गेला.
हम्म.
स्वामी समर्थ केंद्राचे आपले दादा आहेत, त्यांनी तो त्यांच्या हस्ते कालदसला कार्यक्रम झाला, तिथं तो मला दिला. त्यानंतर बरेच पुरस्कार मिळाले.
मग तुम्ही शेतीमध्ये भरपूर काम केलंय असं दिसतंय. मग तुमचा राजकीय प्रवास कुठून सुरू झाला?
वडील दोन हजार म्हणजे नव्याण्णवला वडील वारले.
हम्म.
ते पिंपळगाव बाहुला विद्युत कार्यकारी सोसायटीत त्यांनी तीस वर्ष काम केलं होतं आणि चांगलं काम, एकदम चांगलं काम, निर्मळ काम, लोकांना मदत करणे एवढंच काम त्यांचं होतं.
हम्म.
घरचे टा पैसे टाकून लोकांना मदत करणं, ते आम्ही लहानपणापासूनच बघत होतो.
हम्म.
त्यांच्याकडे मोठमोठे नेते घरी येणार, जेवणार, ते सगळ्यांना मदत करणार, गरिबांचे काही लग्नांचं कोणाचं काय असेल त्यालाही मदत करणार.
हम्म.
आणि कोणाचा दवाखान्याचा प्रश्न असेल त्यावेळेस काय गावात गाडी नव्हती, आमची जीप रात्रीचे वडील घेऊन जायचे.
हम्म.
कोणी पेशंट असलं गरिबांचं त्याला दवाखान्यात नेणं आणणं करणं सगळं ते स्वतः करायचे. हे मी लहानपणापासूनच त्यांचं बघत होतो.
ओके.
आणि ते बघता बघता कधी माझ्या हातात आलं, नव्याण्णवला वडील वारल्यानंतर मी त्या सोसायटीत मला बळ म्हणजे आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी फॉर्म भरायला लावला आणि मला तिथं बिनविरोध घेतलं.
हम्म.
त्या दिवसापासून आज तागायत मी बिनविरोध त्या सोसायटीवर आहे.
वा वा.
आणि आमची एकशे चार वर्षाची पिंपळगाव बाहुला विद्युत कार्यकारी सहकारी सोसायटी आहे, ती नव्याण्णव पासून आजपर्यंत आहे.
हम्म.
त्याच्या आधी तीस वर्ष होती, त्याच्या अगोदरचे आमचे ज्येष्ठ नागरिक कंपनी होते काही, या सगळ्यांनी ते बिनविरोध करून आतापर्यंत ती सोसायटी बिनविरोध आहे. तिचं बिनविरोध चेअरमन पाच वेळेस मी झालेलो आहे.
वा वा, बहुत बढिया. तर आपण आजपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सुद्धा काम केलं, संचालकपदी, सभापतीपदी तुम्ही तिथे काम केलेलं आहे. आज प्रभाग क्रमांक दहा मध्ये अशोकनगर रस्त्याची जी होणारी रोजची ट्राफिक आहे, त्यानंतर समस्या आहेत येणाऱ्या जाणाऱ्यांना, त्यानंतर त्यावर उपाययोजना, पर्याय, त्यानंतर पाण्याचा प्रश्न असेल, स्वच्छता असेल, नियोजन असेल, या समस्या हाताळताना तुमचा जो संचालक आणि सभापतीचा अनुभव आहे तो थेट कसा उपयोगी होईल?
मी दोन हजार सात ते सातला बाजार समितीला बिनविरोध नगरसेवक झालो, बिनविरोध संचालक झालो आणि बिनविरोध तिथं मी उपसभापती झालो दोन हजार सातला.
हम्म. संचालक. हम्म.
त्यानंतर तिथं जो कामाचा मी धडाका धरला आणि त्या माध्यमातून माझी सगळ्या मंत्री महोदयांशी भेटी होणं, प्रत्येक पक्षाचे जरी बदल सरकार बदलत असलं तरी त्या त्या पक्षाचे जाऊन कामं करणं, त्या पक्षातून त्या लोकांकडून काहीतरी मार्केटला घेणं किंवा शेतकऱ्यांच्या काही अडचणी अडचणी असतील, नागरिकांच्या काही अडचणी असतील, तर असे बरेच कोणाचं बायपास करायचंय, कोणाकडे पैसे नव्हते, असे लोक आत्ता आहे ते जो लोक स्वतः तुमच्या पुढे येऊन कधीतरी सांगतील का ज्यांच्याकडे एक रुपया नव्हता ते लोक मी शिर्डीला नेऊन त्यांचे बायपास करून आजही जिवंत व्यवस्थित चांगले फिरताय.
हम्म. वा.
त्यांचे वाल टाकून त्यांना क्लिअर कट करून घेतलेले. जयंतराव ससाने होते तिथं अध्यक्ष, माजी आमदार, त्यांना भेटून मी त्यांना तिथून ते काम करून घ्यायचो.
मग हा जो अनुभव आहे तो प्रभाग क्रमांक दहा मध्ये ज्या समस्या आहेत त्यांना हाताळताना कसा उपयोग होईल?
प्रभाग क्रमांक दहाची समस्या नाशिक महानगरपालिकेमध्ये सर्वात म्हणजे लो लेवलचे जे काम आहे ते प्रभाग क्रमांक दहा मध्ये आहे.
हं. हं.
गेल्या पंचवीस वर्षापासून बघतोय मी. प्रत्येक वेळेस प्रत्येकाला कोणाला ना कोणाला ज्याला पाठिंबा दिला ते निवडून आलेला आहे. ज्याही लोकांना पाठिंबा दिला तो शंभर टक्के निवडून आलेला आहे. कारण आमचा ग्रुप खूप मोठा आहे, गाव तर बरोबर असतं पण एक ग्रुप नगरामध्ये प्रभागामध्ये खूप मोठा आहे. त्या सगळ्या ग्रुपनं आमचा एक निर्णय झाला का त्यांना मदत करायची, निवडून यायचं. पण त्यांनी लोकांच्या ज्या समस्या आहे ना त्यांनी पूर्ण केलेल्या नाही काही. आजही तुम्हाला सांगतो मी, तुम्ही अमृत गार्डन हॉटेल पासून तर बारदान फाट्यापर्यंत जो ट्रॅफिक आहे त्या ट्रॅफिकला जर म्हणजे दररोजचे ऍक्सिडेंट आहे आणि जवळचा कोणीतरी माणूस गेला का हळहळ होती आणि म्हणजे जे मनापासून होती का ह्या माणूस असता तर आज आपल्याबरोबर काहीतरी याचं हा गेला कसा आपल्याला म्हणजे असं होतंय अंतःकरणाला.
हं. बरं.
हे व्हायला नकोय. माझा सगळ्यात महत्वाचा विषय आहे, त्याला पर्याय रस्ता प्रभागातून बाजूने पाहिजे. जो एक पिंपळगावातून एक रस्ता जे मी आम्ही पाठपुरावा केलेला आहे. आमचे एक मारुती मंदिर ट्रस्ट आहे, त्या ट्रस्टचे आम्ही संचालक आहे. त्या ट्रस्टच्या ह्याच्यात मी सगळ्यांच्या सह्या घेऊन सीमाताईंकडे सगळे पेपर दिलेले आहे. सीमाताईंनी विधान भवनमध्ये ते मांडले का जो बाह्य वळण रस्ता त्याला नाव दिलेलं आहे तो पिंपळगाव बावला, चिखली रोड, विश्वासनगर, राधाकृष्ण नगर, राधाकृष्ण मंदिराच्या पाठीमागून तर तो हिंदी शाळेकडं आणि आपल्या पाचशे डोंगराकडं शंभर फुटी रस्ता होऊ शकतो.
बरं.
आणि मंजूर म्हणजे मंजूर नाहीये पण तो ऑलरेडी नगरपालिकेने शंभर फुटी टाकलेला आहे. तो फक्त निधी आणून आपल्याला करून घ्यायचा आहे. तो जर रस्ता झाला, अशोकनगरचा एक जॉईंट शंभर फुटी रोड आहे तो एक रस्ता झाला. खा खांडकी रोडचा आता आम्ही त्या दिवशी सीमाताईंकडे दिलं, साठ फुटी रोड आहे तो एक रस्ता झाला. अशोकनगरची जी आपली रस्ता आहे मेन रस्ता, जो जी गर्दी होती, ऍक्सिडेंट होते आपले, आता एक महिला ऍक्सिडेंट मध्ये घटना घडली आणि कंटेनर चालत आहे मोठमोठ्या कंपन्यांचे.
हं. बरोबर.
एम I D C आणि नागरिक यांना दोघांनाही तुम्ही एकच रस्ता देत असाल आणि त्याच रस्त्यावरून तुम्ही नागरिकांचे जीव जात असतील तर त्यासाठी एकदम ठोस काम करायची माझी इच्छा मनापासून आहे आणि तो मी करणारच आहे. तो बाह्य वळण रस्ता आहे, तो जर केला तर पर्यायी रस्ता म्हणून त्याला खूप मोठा पन्नास टक्के गर्दी बाजूने चालू होईल.
बरोबर. म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समितीमधला तुमचा जो प्लॅनिंग प्लॉटिंगचा अनुभव आहे तो इथे नक्कीच कामात येईल.
हो, नक्कीच कामात येईल.
पुढचा प्रश्न असा आहे की आपण प्रगतशील शेतकरी आहात, तर आज शेतकरी आणि शहरी नागरिक दोघेही त्रस्त आहेत.
हम्म. हम्म.
कॉर्पोरेटर झाल्यावर या दोघांमध्ये समतोल साधण्यासाठी तुमची ठोस भूमिका काय असेल?
शेतकरी आता आपल्याकडचं जी शेती कमी झालेली आहे, आता आपलं नगर वाढत गेले, आमच्या पूर्ण मळ्या विभागात नगर झालेलं आहे, तरी पण शेतकऱ्यांसाठी आजही शेतकऱ्यांना रस्ते नाही जायला, त्यांचंही काम रस्त्यांच्या मार्गी लावायचं.
हं.
आणि नागरिकही बी आपलेच आहे सगळे, नागरिकांना पण आपण रस्त्याच्या, पाण्याच्या, समजा तिकडं रात्रीच्या आता काय महिला मी फिरतोय तर त्या सांगताय आमच्याकडे लाईट नसल्यामुळं आम्हाला रात्रीची भीती वाटते.
बरोबर. आणि या
डायरेक्ट मला व्हिडिओ दाखवले त्यांनी, मला व्हिडिओ पाठवलेले आहे का आमच्या ह्या बाजूला लाईटचे पोल आहे, लाईट लागलेला नाही, त्यामुळं आम्हाला रात्रीच्या मुलींना जे क्लासला पाठवतो त्यांना घ्यायला जावं लागतं आणि आम्ही घाबरतो.
हं, हं.
नगरात घाबरता शहर म्हणजे एकदम आता शहर आहे आपलं, ब्याऐंशी पासून नगरपालिका झाली आहे, इथं नगरात घाबरायचं कामच नाहीये. कोणीही म्हणजे त्यांना असं ताकद देणारा माणूस नाहीये, त्यांना ताकद देणारा त्यांनी मला मला ताकद दिली ना तर मी ताकदीनं उतरून सगळं या नगराचं प्रभागाचं चांगल्यापणे हे जे काही गुंडगर्दी असेल किंवा हे समस्या असतील या नागरिकांच्या पूर्ण सोडवण्याचा मी मला कामच समाजसेवा करायची आहे. मला कुठल्याही राजकारणाचे काही घेणं नाही आणि कुठल्याही फोटो काढून माझे पाठवा आणि मी इकडचा अध्यक्ष आणि तिकडचा अध्यक्ष याच्याशी मला काही घेणं नाही.
खूप सुंदर, खूप सुंदर. मग सर सामाजिक आणि धार्मिक अ, अ, परिसर म्हणजे परिसरामध्ये सामाजिक आणि धार्मिक गोष्टींमध्ये तुमचं काय काम राहिलं आतापर्यंत?
बघा, नगरामध्ये मग कुठंच मंदिर नव्हतं. दोन हजार ना म्हणजे नव्याण्णवला, एकोणीसशे नव्याण्णव
हं.
शनी मंदिर मी सगळ्यात पहिल्यांदा नव्याण्णवला माझ्या वडिलांच्या स्मरणात बांधलं, श्रमिक नगरच्या आणि साठ मावलीच्या बाजूला. त्यानंतर मग ते मंदिर मी बांधल्यानंतर लोकांच्या लक्षात आलं, मग बरेच ओपन पेस पडेल होते. मग तिथं जिथं लोक आले असतील, आमची वीटभट्टी होती लहान भावाची तिथं श्रमिक नगरला, मग बरेच लोक माझ्याकडे आले तर मी एक गणपती मंदिर सुद्धा बांधलेलं आहे.
हं. हं, हं.
इच्छामूर्ती गणपतीला मी आत्ताही म्हणजे त्या सगळ्या अध्यक्ष एवढं मंदिर आहे ना आजही, त्या सगळ्या अध्यक्षाला आणि उपाध्यक्षांना एकदा आपण कॅमेरा समोर घ्या, मी काय काय मदत केलेली आहे. आज काही लोक मी केलं मी केलं उरबडवत आहे, हे साफ चुकीचं आहे.
हं.
अहो तिथले लोक जे आजूबाजूचे जे लोक होते त्यांना कुठला तरी त्रास होत होता म्हणून त्यांनी ते मंदिर बांधण्यासाठी आपल्याला बोलावलं, आपण त्यांना मदत केली, आपण त्यांना मदत करून ते उभं केलं. आणि मी केलं मी केलं कशाला तुम्ही बोलता काय? मी काय केलं आता मी सांगत बसू किती किती पैसे दिलेले, कुठं अध्यक्ष आणि उपाध्यक्ष बोलवा सगळे आणि घ्या लिस्ट, कोणी पैसे जास्त टाकले, कोणी कशाला दिले पैसे. प्रत्येक मंदिराला विटा दिल्या मी माझ्या स्वतःची विटपट्टी असल्यामुळे, आणि मूर्त्यांना सुद्धा पैसे दिले, सप्त्यांना सुद्धा पैसे दिले. तुम्ही म्हणजे आजही आत्ता चालू आहे जाधव संकुलमध्ये, मला त्यांनी कोणी दिलेलं नाही, मी डायरेक्ट जाऊन एकावन्न हजार रुपये देऊन टाकले. कालचीच गोष्ट आहे.
म्हणजे हा मला मला ते मोठे की आवडत नाही, मी कधी कॅमेऱ्यात आलो नाही.
वा वा. हम्म.
पण काम तुम्ही बोलवा, विचारा आणि जे सांगताना लोक सांगतायत ते साफ चुकीचं सांगता काहीतरी. मला कोणाचं नाव घेऊन कोणाला बदनामही करायचं नाहीये. आपलं चाललंय, आपला देवावरती भरोसा आहे, देव बरोबर चांगलं काम करून देईल याची. आणि नागरिक पण त्यांना लक्षात आलेलं आहे सगळं, नागरिक पण ते काम करतील आणि नागरिकांचं मी रात्रंदिवस समाजसेवा करत राहणार.
नक्कीच, म्हणजे त- नागरिकांना पण तुमच्यावर विश्वास आहे हे दिसतंय.
हो.
त्यासोबतच अ, आपले गिरीश महाजन झाले, पंकजा मुंडे झाले, भुजबळ साहेब झालेत, बाळासाहेब थोरात झालेत, यांच्याशी तुमचा संबंध फार थेट आणि चांगला आहे.
हो.
तर प्रभाग क्रमांक दहा साठी निधी आणताना ही राजकीय ताकद किती महत्वाची ठरेल?
मला प्रभाग क्रमांक दहा मध्ये नगरपालिका जितके पैसे देईल ना त्याच्यात डबल पैसे मी राजकीय नाही शासनाकडून आणण्याची ताकद माझ्यात आहे.
हम्म. वाव.
जी नगरपालिकेच्या नगरसेवकाला निधी मिळतो ना त्याच्यात डबल टिबल पैसे आणू शकतो मी. मला माहिती समाज कल्याण खात्यातून काय आणलं पाहिजे, कुठं आदिवासी मंत्रालयाकडून काय आणलं पाहिजे, नगररचनाकडून काय आणलं पाहिजे, आपल्या आमदाराच्याच माध्यमातून घ्यायचे. पण आपण करताना पाठपुरावा करून आमच्या ओळखीचा फायदा घेऊन मंत्री लोकांचे आपले जे संबंध सगळ्यांशी आहे माझे, आणि गिरीश भाऊशी तर एकदम घनिष्ठ संबंध आहे. मला माहिती, मी गिरीश भाऊंना जर सांगितलं माझ्या प्रभागामध्ये नाशिक शहरामध्ये सगळ्यात माग असलेला प्रभाग असेल तर दहा आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही मला एवढा निधी द्या आणि तुम्ही लक्ष घालून मला हा प्रभाग सुजलाम सुफलाम करून द्या. बघा एक पाच वर्षामध्ये ह्या प्रभागाचं काम लक्षात येईल. पुढल्या पंचवार्षिकला तुम्ही आज जे बोलतोय हाच व्हिडिओ तुम्ही परत पुढे लावा व्हिडिओ, काय होतं आलं आणि काय झालं आज.
<chuckles> वा वा वा. पण सर, अ, नागरिक आज आता ही झाली आपली अ, राजकीय बाजू, तुमचा तिकडे पाठिंबा खूप चांगला आहे. त्यानंतर रा- आपल्याला नागरिक असं थेट प्रश्न विचारतात की आम्हाला आश्वासन नको, कामं हवेत. जर तुम्ही निवडून आलात तर तुमचे प्रामुख्याने तीन कामं काय?
सगळ्यात पहिल्यांदा आहे आपलं बाह्य वळण रस्ता. पहिलं काम करायचं ते बाह्य वळण रस्ता. ज्या शंभर कोटी आपला जो मार्केट आहे अशोकनगरचं त्याच्या बाजूने जातो मग राहतो, तो एकच रस्त्यावर इतका लोड चालतोय, दररोज तिथं ऍक्सिडेंट होत आहे. त्याचा पर्याय रोड म्हणून आपल्याला बाह्य वळण रस्ता अर्धा गर्दी कमी होऊन जाईल. दुसरं आहे का खूप प्रभागात कचरा पडलेला आहे सगळीकडे, म्हणजे रात्रंदिवस इथं एक चांगलं स्वतः लक्ष देणार, स्वतः लक्ष द्यायचं. पुढं काय दिसतंय आपल्याला, मी स्वतः उभं राहिल्यानंतर मी करूनच घेणार, अधिकाऱ्यांकडून घेऊन पाया पडून घेऊन येतो, चांगलं बोलून घेऊन येतो, हाताला धरून घेऊन येऊन घेऊ. आणि भयमुक्त प्रभाग करायचं कारण का मला खूप महिलांनी काही व्हिडिओ दाखवले, ते माझ्याकडे आहे, तुम्हाला ते कधी जर पाहिजे असेल तर मी तुम्हाला दाखवल किंवा तुम्हाला फ्लॅश करायचे असेल तर ते मी करत नाही. पण ते जे महिलांना त्रास जो होतोय तो मला ह्या महिलांना, माझ्या सगळ्या भगिनींना हा विश्वास नागरेंचा शब्द आहे आणि हा असा सक्का भाऊ म्हणून त्यांच्या मागे उभं राहून ते करून दाखवणार.
वा वा. या चॅनलच्या माध्यमातून आपण विरोधकांना, टीका करणाऱ्यांना काय सांगू इच्छितात?
विरोधकांना काय, विरोधक कशाला चांगल्या गोष्टीला विरोध करतात. विरोधक चांगल्या गोष्टीला सुद्धा आणि चांगल्या गोष्टीला जास्त विरोधक असतात. तुम्ही बघा, जो हायवे असतो त्याला स्पीड ब्रेकर पण टाकून ठेवतात तेवढी.
बर.
तशी ही लोकांची परिस्थिती आहे. चांगल्या लोकांना विरोध करणं, चांगल्या लोकांना बदनाम करणं, हे करत असताना यांनी कुठंतरी देवाचा विचार केला पाहिजे का आपण त्याच्याबद्दल वाईट सांगतोय, आपलंच वाईट केव्हा होईल कळणार नाही. आज मी भाजप पक्षामध्ये आहे आणि भाजप पक्षाचं केंद्राचं म्हणजे पंतप्रधान मोदी साहेबांपासून तर आजच्या नगरसेवकापर्यंत जे काम चालू आहे ते काम खूप चांगलं, हिताचं काम चालू आहे, हिंदुत्वाचं काम चालू आहे. लोकांचे आज जे पूर्वीचे रस्ते होते आणि आजचे जे रस्ते होते, कॉन्क्रीटीकरण होते, ते करण्याची जी हिंमत आहे ती ह्याच पक्षात आहे. इथून मागचे जे ग्रामीण भागात पण तुम्ही रस्त्यावर सगळे ग्रामीण भागातून लोक आलेले, यांच्या गावोगावचे पंधरा वर्षापूर्वीचे रस्ते कसे होते, आजची परिस्थिती कशी चालू आहे, कॉन्क्रीट किती मोठमोठे हायवे जात आहे, मोठमोठे रस्ते होत आहे. हे जे विजन आहे, हे विजन काय त्यांनी कुठून आणलंय, त्यांच्या डोक्यात आहे आपल्याला हे करायचं, याच्या हे केलं तर आपल्याला लोक परत निवडून देणार आहे. म्हणून आपण आजच आपल्या प्रभागाची व्यवस्था करताना अशी करायची का तेच विजन आपल्या डोक्यात ठेवायचं, फक्त आणणारा माणूस पाहिजे, कुठून निधी आणायची, कशी आणायची आणि आपल्याला वापरून घ्यायची. कोणाच्या पाया पडणं होईना, मिनिस्टरच्या केंद्राच्या सुद्धा पाया पडणं होईना ना, पण आणून आपल्या मतदारसंघात वापरायची आणि आपल्या लोकांना त्याचा फायदा कसा होईल हे आपण करायचंय. ते लोक काही बोलो विरोधक, विरोधकांच्या कुठेही काही आपल्याला रामराम घालायचं आणि आपलं काम चालू करायचं.
अच्छा, तर अ, पाच वर्षानंतर प्रभाग क्रमांक दहा हा कसा दिसावा, तुमची स्पष्ट विजन काय?
सगळे रस्ते चांगले झाले पाहिजेत, सगळ्या रस्त्यांच्या लाईटी चांगल्या झाल्या पाहिजेत, पाणी स्वच्छ आलं पाहिजे, भयमुक्त झालं पाहिजे आणि गार्डन झालं समजा, नाना नानी पार्क झालं, मंदिरांचं सुशोभीकरण झालं, या सगळ्या गोष्टी झाल्या. प्रत्येक समाजाला प्रत्येक समाजाला ज्याचं जे असेल, तो कोणत्याही समाजाचा असो, त्याच्या ज्याही म्हणजे कुठेही त्याला दुःखद भावना न पोचता त्याच्या भावनांना आपण आदर करून त्याचं आपण चांगल्यात चांगलं सगळ्या लोकांशी भेटून सगळ्या लोकांना आपल्याला जे देता येईल ते पूर्ण देऊन पुढल्या पंचवार्षिकला हे सगळे लोकांनी म्हटलं पाहिजे का पंचवीस वर्षाचं काम पाच वर्षात झालं.
हं. हं. वा. मग नाशिककरांना, नाशिककर मतदारांना आणि प्रभाग क्रमांक दहा मधल्या मतदारांना तुमचा स्पष्ट संदेश काय?
मी आता सध्याचं जे आमदार आहे, तिन्ही आमदार नाशिक शहराचे खूप काम करताय.
त्यात आपल्या सीमाताई सुद्धा खूप काम करताय. प्रत्येक मंदिराला आज सीमाताईंचं काही ना काही हे योगदान आहे. म्हणजे आज सभामंडप, आता उद्या आमच्याकडे गावामध्ये सभामंडपचं उद्घाटन आहे. दररोज चार चार तीन तीन सभामंडप चालले. म्हणजे त्या माध्यमातून तिथं काही गरीब जनता आहे, गरीब लोक आहे, त्यांच्या लग्नाचा कार्यक्रम होईल, कोणाचा वाढदिवसाचा कार्यक्रम होईल, ते जे आज चालू आहे हे करणं. त्यांच्या मागे गिरीश भाऊ आहे. गिरीश भाऊंचं व्हिजन खूप चांगलं आहे. त्यांच्या त्यांनी आजही त्र्यंबक रोडचा एक विषय असा हा मिटवला, मीच घेऊन आलो होतो. भाऊंना दीडशे काहीतरी मीटरचा रस्त्याचं चालू होतं, मी पन्नास मीटरवर आणलं, सगळ्यांच्या मिटिंगा घेतल्या आणि लोकांनाही त्रास नाही झाला, लोकांनी त्याला मान्यता दिली. आणि एक दोन तीन दिवसामध्ये तो तेरा दिवसाला उपोषणाला बसलेले होते आमचे गणपती, ते दोन तीन दिवसामध्ये भाऊंनी ते मिटून टाकलं. म्हणजे भाऊंना काम पण झालं पाहिजे आणि ते चांगलं झालं पाहिजे. गिरीश भाऊंचं असं विजन आहे, काम झालं पाहिजे, चांगलं झालं पाहिजे आणि कमी वेळेत झालं पाहिजे. किती लोक बोलताय का आता की अशी असं आले, पण करून दाखवतील. तुम्ही तुम्ही सगळे पत्रकार आहात, तुम्ही बघाल ते त्या मिनिटामध्ये तेवढ्या दिवसामध्ये सगळं काम करून दाखवतील, तेवढी ती हिंमत आहे त्यांच्यात. माझा तोच संदेश आहे, आपण तेच करणार का जे गिरीश भाऊच्या माध्यमातूनच आपण सगळं काम, सीमाताईंचं जे रात्रंदिवस काम करताय तेच माध्यम आपलं पुढे चालू ठेवायचं. त्याच माध्यमातून आम्ही सगळे नागरिकांना सांगतो की आम्ही त्याच्याही रात्र ते दिवसभर काम करत तर आम्ही का रात्रीच्या दहा दहा अकरा अकरा वाजेपर्यंत काम करून लोकांच्या सगळ्या समस्या सोडवतो.
वा. अ, सर, आपण एक छोटासा रॅपिड फायर खेळूयात. मी तुम्हाला प्रश्न विचारेन, तुम्हाला लगेच उत्तर द्यायचं. प्रभाग क्रमांक दहाची सगळ्यात मोठी समस्या.
प्रभाग क्रमांक दहाची सगळ्यात मोठी समस्या आहे की त्याला रस्ते खूप छोटे छोटे सगळे. ते जे बिल्डर लोकांनी पूर्वीचं नियोजन केले ते चांगलं झालेलं नाही. त्याला जे रस्ते शंभर फुटी पाहिजे ते शंभर फुटी रस्ते मिळाले नाही. आता आज जो बाह्य वळण रस्ता आहे तो जर झाला तर प्रभाग क्रमांक दहा हा अर्धा एकदम मोकळ्या गाड्या म्हणजे फिरतील, चालतील, जातील, महिलांना गाड्या चालवता येतील.
हम्म. हम्म. हम्म.
महिलांचं जास्त करून ऍक्सिडेंट होत आहे, ते पण मोकळं एकदम गाड्या चालवू शकतील.
हम्म. बरं, भाजप का? एका वाक्यात उत्तर द्या.
भाजप का? भाजपचं व्हिजन, काम करण्याची पद्धत ही मला आवडते म्हणून भाजपच. आल्या निवडून आल्यानंतर पहिला निर्णय राहणार आहे बाह्य वळण रस्ता
निवडून आल्यानंतर पहिला निर्णय. प्रभाग क्रमांक दहाला बदल हवा आहे का?
आहे.
बरं, एक वचन मतदारांसाठी.
मतदारांना माझं वचन आहे, म्हणजे हात जोडून विनंती आहे आणि वचन आहे का माझ्या जीवनातला एक सुद्धा मिनिट मी वाया न जाऊन देता फक्त आणि फक्त मतदारांसाठीच काम करत राहणार.
वा. अ, आपल्या पॉडकास्टमध्ये एक मिरर रिफ्लेक्शन नावाचा मोमेंट असतो, स्पेशल मोमेंट असतो. त्यामधला एक शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न असा आहे की आज या क्षणी आरशासमोर उभं राहून तुमच्या तरुणपणातील विश्वास नागरेला तुम्ही काय सांगाल?
तरुणपणातील विश्वास नागरे, ज्यावेळेस वडील वारले वयाच्या बावीसाव्या वर्षी, त्यानंतर पूर्ण कुटुंबाचे, आमचं बत्तीस लोकांचं कुटुंब आहे आज, आणि पूर्ण कुटुंबाची जबाबदारी माझ्यावरती पडली. तरुणपण माझं सगळं कुटुंब सांभाळता गेलं, शेती वाढवण्यात गेलं, द्राक्ष बाग वाढवण्यात गेले, म्हणजे रा-, माझ्या रात्रंदिवस काम करण्यात गेलं आणि समाजकार्य करायचं आणि राजकारण पण करायचं आणि आपलं, म, शेती व्यवसाय पण बघायचा आणि कुटुंब बघायचं, नातेवाईक बघायचे, सगळं मला बघायला लागायचं मी घरात मोठा असल्यामुळं. आणि कोणालाच नाराज करता नाही आलं ना, आजपर्यंतही नाराज केलं नाही कोणालाच, ना नातेवाईकांना केलं, ना घरातल्या कुटुंबाला केलं, ना माझ्या सगळ्या मित्र परिवाराला केलं, गावात कोणाला केलं, ना प्रभागात कोणाला केलं. कोणत्याही माणसाच्या सुखदुःखासाठी मला जेव्हा वेळ मिळेल तिथं जाऊन उभं राहायचं. हे करीत करीत माझं, अ, तरुणपण तर मला म्हणजे कुठं गेलं ते लक्षातच आलं नाही. कुटुंब सांभाळणे, भावाचे, सगळ्या भावांचे लग्न करणे, आता मुलांचे लग्न, ब-, मुलींचे लग्न, सगळ्यांचे हे करता करता माझं तरुणपणच मला म्हणजे वडील लवकर गेल्यामुळं तरुणपणाचा विषय म्हणजे असं तरुण आहे आपण आणि आपल्याला काम करण्याचंच चालेल.
हम्म.
तरुण पोरं जे आज जे फिरताय मस्त मजा करत गाड्या गुड्या घेऊन, तसं मला ते करता नाही आलं.
हम्म. हम्म.
माझ्यामुळं पूर्णपणे घराची जबाबदारी माझ्यावर होती.
वा वा. अ, तर मित्रांनो, हे होते Mirror Talks मध्ये Vishwas Appa चिंतामण नागरे. त्यांचा अनुभव, काम आणि संपर्क हा नक्कीच प्रभाग क्रमांक दहा साठी त्याच्या विकासासाठी निर्णायक ठरणार आहे. तर भेटूयात पुढच्या पॉडकास्टमध्ये, तोपर्यंत नमस्कार.